श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या श्री गणेशाची युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते प्रतिष्ठापना करून महाआरती करण्यात आली. यावेळी सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, व्हाईस चेअरमन तसेच संचालक आणि सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गणेशोत्सवानिमित्त पहिल्याच दिवशी युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांनी उपस्थिती दर्शवत श्रींची आरती केली. याचं समाधान संस्थेच्या सर्व संचालक सदस्य मंडळाच्या चेहऱ्यावर दिसून आलं. या श्री गणेश आरती प्रसंगी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, अभय शेळके, भाजप शिर्डी शहराध्यक्ष रवींद्र गोंदकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सागर सावकारे, नितीन कोते, छोटेबापू दत्ता कोते, माजी नगरसेवक सुरेश आरणे, सरपंच कैलास कातोरेंसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी गेल्या 50 वर्षात जेवढा उत्साह नसेल तेवढा उत्साह यंदाच्या गणेशोत्सवात दिसून येत असून याचं प्रमुख कारण आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंपदा खाते मिळताच गावोगावी पाण्याची समस्या सुटली आणि सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटलांनी बोलताना सांगितलं.
स्थान विश्वस्त व्यवस्थेच्या अधीन एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या आज गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले, ज्यांनी या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं असे या संस्थेचे सन्माननीय चेअरमन माननीय विठ्ठलरावजी पवार, संस्थेचे व्हाईस चेअरमन व सर्व आमचे सन्माननीय संचालक, संचालिका, सचिव, आलेले शिर्डी येथील माननीय कैलास बापू, माननीय अभय भैया, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माननीय रवी तात्या, नितीन सागर, सर्व सन्माननीय पदाधिकारी, आलेले सर्व सन्माननीय संस्थान येथील कर्मचारी भगिनी, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, या वर्षामध्ये किंवा अनेक वर्षांपासून मी गणेश चतुर्थी आणि गणपती साजरा होताना पाहिलेला आहे. पण जेव्हा मी या कार्यक्रमासाठी लोणी बसून निघालो, एवढा उत्साह मी कधीच युवकांमध्ये पाहिला नाही. जवळपास 50 वर्षामधलं सगळ्यात मोठ्या प्रमाणात गणपती मंडळ आणि गणपती उत्सव या वर्षी साजरा होणार आणि याचं सगळ्यात मोठं कारण जे पाण्याची उपलब्धता प्रत्येक ग्रामीण भागामध्ये झाली, तर युवकांमध्ये एक नवा उत्साह पाहायला मिळाला. आणि आज या गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने मी सर्वात प्रथम तर सोसायटीचे सर्व तमाम पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या सर्व जनतेने मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. सगळ्या समाजाचं, सर्व नागरिकांचं आयुष्य अतिशय आरोग्यदायी आणि उज्ज्वल व्हावं एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
श्रींच्या आरतीनंतर सोसायटीच्या वतीने डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.